नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पोस्ट ऑफिस GDS याची दुसरी मेरिट लिस्ट केव्हा लागेल. आणि बघा, फर्स्ट मेरिट लिस्ट लागून खूप दिवस झाले असून त्यामध्ये किती विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये रिजेक्ट केलेलं आहे आणि फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये कोणत्या डिव्हिजनमध्ये कट ऑफ जो आहे कमी गेलेला आहे तुम्ही बघितलं असेलच. आणि दुसरी जी मेरिट लिस्ट आहे ते कोणत्या डिव्हिजनमध्ये सर्वात कमी कट ऑफ जाणार आहे याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अनालिसिस करून व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तुमचं जर अजून सिलेक्शन झालेलं नसेल तर तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होऊ शकते आणि कितव्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर येऊ शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, तर व्हिडिओला संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, पोस्ट ऑफिसची फर्स्ट मेरिट जी आहे ते लागलेली आहे आणि खूप दिवस झालेले आहे लागून. आता त्या फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये सर्वात कमी कट ऑफ कोणत्या डिव्हिजनला गेलेला आहे मी काही अनालिसिस केलेलं आहे आणि त्या डिव्हिजनचा जो आहे मी कट ऑफ तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासोबतच बघा, सेकंड जे डीव्ही लिस्ट लागणार आहे म्हणजे की मेरिट लिस्ट लागणार आहे ते कधीपर्यंत लागणार आहे ते पण मी तुम्हाला सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता post office lowest cut off दोन हजार पंचवीस लिस्ट वन जे की मी तुम्हाला काढलेला आहे. तर सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर अहमदनगर, ज्यामध्ये तुम्हाला बघा ओपनचा जो कट ऑफ आहे सत्त्याण्णव, ईडब्ल्यूचा पंच्याण्णव, एस सीचा पंच्याण्णव पॉईंट तेहतीस, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव, ओबीसीचा सर्वात हायेस्ट गेलेला आहे नव्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पीडब्ल्यू डीचा सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस. बघा, अहमदनगर जर बघितलं तर खूप हाय कट ऑफ गेलेला आहे फर्स्ट मेरिट लिस्टला. आता सेकंड मेरिट लिस्टला जर बघितलं तुम्ही तर जास्त काही चान्सेस नाही आहेत की अदर कॅटेगरी, फक्त एस टी कॅटेगरी सोडून, कारण की एस टी कॅटेगरीला फर्स्ट मेरिट लिस्टला ब्याण्णव जो आहे कमी कट ऑफ गेलेला आहे. सेकंडला जर बघितलं आपण तर जास्त कमी चान्सेस लागायचे म्हणजे की नव्वद पर्यंत, नव्वदच्या खाली पण लागू शकतो एस टी कॅटेगरीचा. बाकी जे आहे त्यांचा नव्वदच्या वरच आणि चा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर बघा, सेकंड जे आहे ठाणे, ठाणे डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही युआरचा पंच्याण्णव, ईडब्ल्यूचा त्र्याण्णव, एस सीचा त्र्याण्णव पॉईंट अडतीस, एस टी कॅटेगरीचा पंच्याण्णव, ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट पाच आणि पीडब्ल्यू डीचा जो आहे ब्याऐंशी पॉईंट सहासष्ट. बघा, पीडब्ल्यू डीचा जो ब्याऐंशी पॉईंट सहासष्ट लागलेला आहे. त्यानंतर बघा, सोबतच बाकी जे अदर कॅटेगरी आहे त्यांचा त्र्याण्णव ते पंच्याण्णव या रेंजमध्ये ठाणे जे डिव्हिजनमध्ये कट ऑफ गेलेला आहे. म्हणून सेकंड मेरिट लिस्टमध्ये जर बघितलं तुम्ही तर याचा जो आहे नव्वदच्या वरती आणि ब्याण्णवच्या खाली जो आहे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, अमरावती डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनचा शहाण्णव, ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीचा शहाण्णव पॉईंट तेहतीस आणि एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव, ओबीसी कॅटेगरीचा शहाण्णव पॉईंट चार आणि पीडब्ल्यू डीचा ब्याण्णव पॉईंट चार. तर बघा, एस टी कॅटेगरीचा तुम्हाला इथे ब्याण्णव दिसून येणार अमरावती डिव्हिजनला. त्यानंतर बघा, ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट, बाकी जे अदर कॅटेगरी आहे त्यांचा शहाण्णव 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 लागलेला आहे. तुम्ही बघू शकता की U R, E W S, त्यानंतर ओबीसी.
या कॅटेगरीचा कट ऑफ जो तुम्हाला हाय दिसून येणार आहे आणि सेकंड मेरिट लिस्टमध्ये पण तुम्हाला कट ऑफ जो आहे तुम्हाला नव्वदच्या वरती दिसून येणार. औरंगाबाद डिव्हिजन जर बघितलं तुम्ही, ओपनचा नव्याण्णव पॉईंट चार, ईडब्ल्यूचा सत्त्याण्णव पॉईंट दोन, एस सी कॅटेगरीचा नव्याण्णव पॉईंट सहा, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पाच, ओबीसीचा नव्याण्णव, पीडब्ल्यू डीचा त्र्याण्णव. तर बघा, एस टी आणि पीडब्ल्यू डी जे आहे तुम्हाला दोन कॅटेगरीमध्ये जो कट ऑफ तुम्हाला कमी दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, भुसावळ डिव्हिजन जर बघितलं तुम्ही तर ओपनचा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट कमी कट ऑफ गेलेला आहे. कारण की बघा, ज्या कोणी विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे जर अनालिसिस करून जर इथं फॉर्म टाकलेला असेल तर ओपनमध्येच तुम्हाला फर्स्ट मेरिटमध्ये बघा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ईडब्ल्यू चा त्र्याण्णव पॉईंट तेहतीस, एस सी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पाच, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट आणि पीडब्ल्यू डीचा नव्वद पॉईंट सहासष्ट. बघा, भुसावळ डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर चांगल्या प्रकारे कट ऑफ जो आहे तुम्हाला कमी दिसून येणार आहे, जो की फर्स्ट मेरिट लिस्टला एवढा कट ऑफ जात नसतो ब्याण्णव त्र्याण्णव. कारण की बघा, फर्स्ट मेरिट लिस्ट जर बघितलं तुम्ही तर पंच्याण्णव अबाव, चौऱ्याण्णव अबाव तुम्हाला कट ऑफ दिसून येतो. पण भुसावळ डिव्हिजनला जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नसतील आणि ज्या कोणी विद्यार्थ्यांनी फॉर्म चांगल्या प्रकारे भरलेले असतील अनालिसिस करून त्यांनी इथं सिलेक्शन घेतलेलं असेलच. त्यानंतर बघा, रायगड डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही चौऱ्याण्णव ओपन कॅटेगरीचा, ईडब्ल्यू चा चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट सोळा, ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट सोळा आणि पीडब्ल्यू डीचा बघा तुम्हाला एक्क्याऐंशी पॉईंट सोळा इथं दिसून येणार आहे. या रायगड डिव्हिजनमध्ये पण बघा चांगल्या प्रकारे तुम्हाला कमी कट ऑफ दिसून येणार आहे, जो की तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, चंद्रपूर डिव्हिजनमध्ये जर बघितलं सर्वात जास्त जागा होत्या. त्यानंतर चंद्रपूरमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनचा जो कट ऑफ आहे तुम्हाला चौऱ्याण्णव पॉईंट तेहतीस दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा जो आहे चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, त्यानंतर एस सी कॅटेगरीचा पण चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीचा एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पीडब्ल्यू डी कॅटेगरीचा एकोणनव्वद पॉईंट तेहतीस असा तुम्हाला कट ऑफ जो आहे चंद्रपूर डिव्हिजनचा दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, गोवा डिव्हिजनचा जर कट ऑफ बघितला तुम्ही तर ओपन कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट, ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा त्र्याण्णव, एस सी कॅटेगरीचा एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, एस टी कॅटेगरीचा नव्वद पॉईंट तेहतीस, ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट शेहेचाळीस आणि पीडब्ल्यू डीचा आहे ब्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे, जो की तुम्ही बघा चांगल्या प्रकारे इथं कमी कट ऑफ तुम्हाला दिसून येणार आहे. आणि सेकंड मेरिटमध्ये तुम्ही बघू शकता की याच्यापेक्षा तुम्हाला कमी कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, कराडमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनचा चौऱ्याण्णव पॉईंट ब्याण्णव, ईडब्ल्यू चा जो आहे चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सीचा आहे ब्याण्णव, एस टीचा कॅटेगरीचा आहे तो शहाऐंशी पॉईंट सहासष्ट. त्यानंतर बघा, ओबीसी कॅटेगरीचा जो आहे तुम्हाला दिसून येणार की त्र्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पीडब्ल्यू डीचा तुम्हाला सत्याऐंशी पॉईंट तेहतीस असं तुम्हाला कट ऑफ जो आहे तुम्हाला कराडचा दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, कोल्हापूर डिव्हिजनचा शहाण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा जर बघितलं तुम्ही, सॉरी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा शहाण्णव पॉईंट तेहतीस, एस सी कॅटेगरी चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव आणि ओबीसी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट पाच, पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सोळा. अशा प्रकारे तुम्हाला कोल्हापूर डिव्हिजनचा जो कट ऑफ तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा नागपूर डिव्हिजन जर बघितलं तुम्ही तर चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ब्याण्णव पॉईंट एकसष्ट जो की तुम्हाला ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा दिसून येणार. त्यानंतर बघा एस सी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट सोळा आणि एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओबीसी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पी डब्ल्यू डीचा सत्याऐंशी पॉईंट पाच. बघा सत्याऐंशी पॉईंट पाच पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा कमी कट ऑफ दिसून येणार. त्यासोबतच बघा तुम्हाला एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एसचा जो आहे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट नागपूरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा नाशिक डिव्हिजन जर बघितलं तुम्ही तर नाशिकमध्ये बघा ओपनचा जो आहे ब्याण्णव पंच्याण्णव पॉईंट अडतीस आणि ई डब्ल्यू एसचा त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी. त्यानंतर बघा एस सी कॅटेगरीचा पंच्याण्णव, एस टी कॅटेगरीची एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा ओबीसी कॅटेगरीचा बघितला शहाण्णव आणि पी डब्ल्यू डीचा जो आहे नव्वद पॉईंट त्र्याऐंशी. त्यानंतर बघा नवी मुंबई जर बघितलं तुम्ही तर नवी मुंबईमध्ये बघा ओपनमध्ये तुम्हाला पंच्याण्णव आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा सत्त्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा पंच्याण्णव, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पंधरा. बघा तुम्ही संपूर्ण डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त तुम्हाला कमी कट ऑफ जो आहे तुम्हाला एस टी कॅटेगरीचा दिसून येणार आहे, जो की बघा ब्याण्णवच्या रेंजमध्ये आहे, नव्वद ब्याण्णवच्या रेंजमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे, जे की फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये खूप चांगले चान्सेस आहे. कारण की बघा त्याच्यापेक्षा पंच्याऐंशी वाला पण जे आहे तुम्हाला लागवायचे चान्सेस आहे जे कोणी एस टी कॅटेगरीमध्ये येतात. कारण की बघा जे तुम्हाला आता समोर मेरिट लिस्ट लागणारच आहे त्यामध्ये तुम्हाला कमी कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट दोन आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर बघा पुणे डिव्हिजन जर बघितलं तुम्ही ओपन कॅटेगरीचा तर पंच्याण्णव पॉईंट पाच, ई डब्ल्यू एसचा पंच्याण्णव पॉईंट सोळा, एस सीचा चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट तेहतीस, ओबीसी पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस, पी डब्ल्यू डीचा पी डब्ल्यू डीचा पण कॅटेगरीचा जे कॅन्डिडेट आहे त्यांचा पण कट ऑफ जो तुम्हाला पंच्याऐंशी पासून ते नव्वदच्या रेंजमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे, जे फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये लागलेला आहे. जे कोणी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी आहे ते. त्यानंतर बघा रत्नागिरी डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनचा चौऱ्याण्णव पॉईंट पाच असं तुम्हाला कट ऑफ दिसून येणार. त्यानंतर बघा जे S E W S category आहे चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरी चौऱ्याण्णव, एक्क्याण्णव पॉईंट पाच, S T category, O B C category चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट आणि राहिलेली जी आहे पी डब्ल्यू डी सत्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर. पालघर डिव्हिजनमध्ये बघा ओपनचा सर्वात कमी कट ऑफ गेलेला आहे ब्याण्णव पॉईंट तेहतीस. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एसचा ब्याण्णव पॉईंट पाच, एस सी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सोळा आणि एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पाच आणि ओबीसीचा त्र्याण्णव पॉईंट तेहतीस आणि एकोणनव्वद पॉईंट तीन. बघा पालघर डिव्हिजन मी तुम्हाला आधीच सजेस्ट केलेलं होतं की पालघर डिव्हिजनमध्ये कमी कट ऑफ जाणार. तर बघा तुम्ही ते रेंज बघू शकता की ब्याण्णव पॉईंट तेहतीस, ब्याण्णव पॉईंट पाच हे की तुम्हाला ब्याण्णवच्या रेंजमध्ये तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे ऑल कॅटेगरीमध्ये. तर आणखी जर तुम्ही बघितली दुसरी मेरिट लिस्ट जेव्हा लागेल तुम्हाला नव्वदच्या खाली पण कट ऑफ दिसून येणार आहे पालघरमध्ये. त्यानंतर बघा यवतमाळ डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनचं पंच्याण्णव पॉईंट चार, ए डब्ल्यू ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट चार, एस टी कॅटेगरी चौऱ्याण्णव, ओबीसी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट पाच आणि राहिलेली कॅटेगरी पी डब्ल्यू डीचं शहाऐंशी पॉईंट पाच. तुम्हाला अशा प्रकारचे तुम्हाला यवतमाळ डिव्हिजनचा पण कट ऑफ दिसून येणार आहे. तर बघा, अशा प्रकारची जी ही कट ऑफ अनालिसिस लिस्ट होती, ही काही डिव्हिजनची अशी मी दाखवली ज्यामध्ये तुम्हाला कट ऑफ कमी दिसून येणार आहे. दोन हजार पंचवीस मेरिट लिस्ट फर्स्ट पोस्ट ऑफिसची, जे की तुम्हाला आणि अदर जे तुम्हाला जे अदर जे डिव्हिजन बाकी आहे त्यांचं कट ऑफ बघितलं तर खूप जास्त हाय गेलेला आहे, जो की शंभर पर्यंत आणि पंच्याण्णवच्या अबोव तुम्हाला जास्त दिसून येणार आहे. म्हणून राहिलेली जे लिस्ट आहे तुम्ही बघितली असेलच, पण बघा मला जे वाटते की सेकंड मेरिट लिस्टमध्ये हे जर जर तुम्ही डिव्हिजन भरलेले असतील तर या डिव्हिजनमध्ये कट ऑफ जो आहे तुम्हाला कमी दिसून येणार आहे सेकंड मेरिट लिस्टमध्ये आणि तुमचे लागायचे चान्सेस पण खूप जास्त आहे. बघा, जे फर्स्ट मेरिट लिस्ट झालेली होती त्यांना जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सात चार दोन हजार पंचवीस या डेटच्या आधी जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं होतं, जे की तुम्हाला पोस्ट ऑफिसचे ऑफिस जे हेड ऑफिस असते त्यामध्ये जायचं असते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं असते. आता बघा, यामध्ये पण भरपूर विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये रिजेक्ट होतात, कारण की बघा काही विद्यार्थ्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट नसतात आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर नसले तर ते काही मुदतवाढ दिल्यानंतर ते जर त्या डेटमध्ये मुदत डॉक्युमेंट जर सबमिट केले नसतील तर त्यांना पण जे आहे तुम्हाला अपात्र ठरवण्यात येते. म्हणून जे मेरिट लिस्ट सेकंड आहे तुम्हाला येत्या काही महिन्यामध्ये म्हणजेच की या महिन्याच्या एंडपर्यंत तुम्हाला जे सेकंड मेरिट लिस्ट लागायचे चान्सेस खूप जास्त आहे, लवकर पण लागू शकते. कारण की बघा, जे मेरिट लिस्ट सेकंड आहे ते तुम्हाला येत्या काही हप्त्यामध्ये किंवा या महिन्याच्या एंडमध्ये जे आहे फिक्स लागू शकते. आता जे कोण कॅन्डिडेट रिजेक्ट होतील त्यांनी जे आहे ते तुम्हाला ते काढण्यात येतील. आणि बघा, काही विद्यार्थी ट्रेनिंगमध्ये पण जात नाही, ट्रेनिंग नंतर बघा काही विद्यार्थी सोडून देतात, म्हणजेच की जॉब प्रोफाईल एक महिना काम करतात त्यानंतर सोडून देतात, काहींना हे काम आवडते तर काहींना नाही. म्हणजेच की बघा अशा प्रकारे ही जॉब प्रोफाईल असते. काही विद्यार्थी यामध्ये पूर्णपणे काम करून टिकतात, नाहीतर बघा अर्धवटपणे काम सोडून देतात. म्हणून याच्या जे दरवर्षी जागा जे रिक्त होतात आणि अशा प्रकारची जी कट ऑफ लिस्ट आहे यांना ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे या जॉबची त्यांना नक्कीच सिलेक्शन कसे मिळवायचे बघा, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही कोणत्या डिव्हिजनमधून अप्लाय केलं आणि त्यासोबतच तुम्हाला मार्क्स किती होते, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर बघा, अशी आजची माहिती होती. जशी तुम्हाला डॉक्युमेंट मेरिट लिस्टची जी सेकंड मेरिट लिस्ट लागेल तशी मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती किंवा Telegram चॅनलवरती देत राहील. म्हणून हे जे चॅनल आहे सबस्क्राईब करून ठेवा आणि Telegram चॅनलला पण जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अशीच माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती देत राहतो, नवीन अपडेट जे जॉबबद्दल येत राहतात, तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला हा जर डाटा पाहिजे असेल तर बघा कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, मी तुम्हाला Telegram ही जी पी डी एफ आहे देऊन देणार, जेणेकरून तुम्ही माहिती बघू शकता संपूर्ण. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. धन्यवाद.